नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्कॉलर मॅथ रूटमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत. शिष्यवृत्ती परीक्षा ही अगोदर चौथ्या आणि सातव्या वर्गासाठी होती, परंतु 2016 पासून ही परीक्षा इयत्ता पाचवी व आठवीच्या वर्गासाठी लागू झालेली आहे. यावर्षी परत शासनाच्या धोरणानुसार व शासनाच्या माहितीनुसार ही परीक्षा पुन्हा या वर्षीपासून इयत्ता चौथी व सातवीच्या वर्गासाठी सुरू होणार आहे. असो, तरी परंतु सिलेबस मात्र तोच राहणार आहे, वर्ग कोणताही असो. अद्याप आपण शिष्यवृत्तीचा फॉर्म भरलेला नाहीये, पण परीक्षेची तयारी करायला आपणास खूप खूप शुभेच्छा. तर आपण पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या पहिल्या पेपरचं स्वरूप पाहूया. शिष्यवृत्ती परीक्षेचे दोन पेपर असतात. पहिला पेपर असतो भाषा व गणित. यामध्ये भाषेचे 25 प्रश्न असतात, त्यासाठी 50 गुण असतात. तर गणिताचे 50 प्रश्न असतात आणि गुण असतात 100. यासाठी वेळ असतो 90 मिनिटे, म्हणजेच 1.5 तास. हा झाला पहिला पेपर.